Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
घरफोडी करून महिलांना मोबाईलवर त्रास देणारा आरोपी अटकेत, एक लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर एलसीबीची कारवाई. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून महिलांना चोरीच्या मोबाईलवरून त्रास देणाऱ्या एका सराईत चोराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांनी अटक केली असून त्याच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री ते पाच मे रोजी सकाळी दरम्यान फरांडेमळा, कबनूर, तालुका हातकणंगले येथे मीनाक्षी शैलेश कोपद यांच्या घराची कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्याने सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल चोरी केला होता. याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान इचलकरंजीतील काही महिलांना एक इसम रात्री अपरात्री मोबाईलवरून त्रास देत असल्याचे निदर्शनास आले. सखोल तांत्रिक तपासातून स्वप्नील कुंभार, राहणार तीन बत्ती चौक, इचलकरंजी हा आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीत गुन्ह्याची कबुली मिळाली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले मणिमंगळसूत्र, रोख रक्कम, मोबाईल व मोटरसायकल असा एकूण एक पूर्णांक पस्तीस शतांश लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीने अन्य तीन मोबाईल ओढ्यात टाकल्याचे कबूल केले असून ते हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.